अकोला जिल्ह्यातील सोनाळा रोडवर रविवारी दुपारी एका पंचवीस वर्षीय तरुणाने बावीस वर्षीय युवतीवर धारदार चाकूने पोटात वार करत थरारक प्राणघातक हल्ला केला. या घटनेत युवती गंभीर जखमी झाली असून तिला तातडीने अकोला शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष प्रकाश डिवरे, वय पंचवीस, राहणार जवळा, जिल्हा अकोला याने आपल्या कार एम एच चोवीस व्ही नव्याण्णव सव्वीसमधून संबंधित युवतीला बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनाळा रोडवर आणले. तेथे दोघांमध्ये वाद झाल्यानंतर संतोषने युवतीच्या पोटावर धारदार चाकूने वार केला. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार अनिल गोपाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व आरोपीला पसार होण्याच्या प्रयत्नातच अटक केली. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी संतोष माने.
मुलगा मुलगी फिरायला आले, त्यांचं प्रेम प्रकरण होतं. बोरगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सोनाळा रोड आहे, त्या तिकडे गॅस गोडाऊन जवळ तिकडे ते त्यांच्या गाडीनं फिरायला आले. त्यांच्यामध्ये भांडणं झाले. मग त्या मुलीने सांगितलं, त्या मुलानं सांगितलं की तू माझ्यासोबत लग्न कर. तिनं लग्न करायला नकार दिला. मग आरोपीचे आणि त्यांचे भांडणं झाले, आपले आरोप त्या मुलाचे आणि मुलीचे भांडणं झाले आणि त्याने त्याच्याजवळचा चाकू तिच्या पोटात खुपसला, तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला.
आरोपीला अटक केलं?
आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तिच्यावर अ, अकोला येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.